नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, आपलं स्वागत आहे Divine Marathi या आरोग्य आणि आयुष्य बदलणाऱ्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर ज्याने साठ नंतरचं आयुष्य पूर्ण बदलू शकतं. वय वाढलं म्हणजे आजार सुरू होतात हे आपण मान्य करतो, पण खरं सांगते, आजार वयानं येत नाहीत, ते शरीरातल्या कमतरतांमुळे येतात. औषधं वाढतात, डॉक्टरांचे चक्कर वाढतात, झोप कमी होते, कंबर, गुडघे, पोट सगळं त्रास देऊ लागतं आणि आपण हे सगळं वय झालंय म्हणून स्वीकारतो. पण आज मी तुम्हाला दोन असे पदार्थ सांगणार आहे जे तुमचं संपूर्ण आरोग्य बदलू शकतात. हो, फक्त सात दिवस, सात दिवसात फरक जाणवेल. आजचा व्हिडिओ आहे साठ नंतर या दोन गोष्टी खा, औषधं कमी होतील, ऊर्जा वाढेल आणि जुने आजार शांत होऊ लागतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वय साठ नंतर शरीरात बदल नैसर्गिकरित्या सुरू होतात, पण हे बदल म्हणजे जगण्याचा वेग कमी करायचा असा नियम नाही, तर याचा अर्थ शरीराला थोडं अधिक लक्ष देणं आवश्यक आहे. साठ नंतर सर्वात मोठी समस्या म्हणजे ऊर्जेची कमतरता, पचनशक्ती कमी होणे, कंबरदुखी, गुडघेदुखी, थकवा, झोप न लागणे, सूक्ष्म पोषण घटकांची कमतरता. यामुळे शरीर अशक्त होत जातं. याचवेळी जर योग्य आहार घेतला तर ही अवस्था बदलू शकते. जगात अनेक ठिकाणी ऐंशी नव्वद वर्षांचे लोक रोज चालतात, सायकल चालवतात, शेतात काम करतात, कारण त्यांचा आहार साधा आणि पौष्टिक असतो. भारतात मात्र चुकीच्या खाण्यापिण्यामुळे आजार वाढतात. म्हणून साठ नंतर प्रत्येकाने एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, औषधांपेक्षा जास्त शक्ती अन्नात असते. शरीराला ज्या गोष्टींची नैसर्गिक कमतरता होते ती भरून काढणारे दोन पदार्थ आहेत, ज्यांचा योग्य वापर जर दररोज केला तर औषधं गरजेचीच राहणार नाहीत आणि अनेक जुने आजार काही दिवसात आराम देऊ लागतात. पण त्यासाठी शरीराचे विज्ञान समजून घेणे महत्त्वाचे आहे. साठ नंतर रक्तप्रवाह कमी होतो, कारण रक्तवाहिन्यांच्या आतील भिंती कठीण होऊ लागतात. कोलेस्टेरॉल जास्त असल्यास, साखर जास्त असल्यास, ताणतणाव असल्यास रक्तवाहिन्या अरुंद होतात आणि शरीराच्या प्रत्येक अवयवाला पोषण कमी मिळू लागते. त्यात पचनशक्ती कमी झाल्याने जीवनसत्वे शोषले जात नाहीत. साठ नंतर बहुतेक लोक कमी खातात, पण जे खातात ते पौष्टिक नसतं. तेलकट, मीठ, जास्त साखर, मैद्याचे पदार्थ, रात्री जड अन्न, आंबट किंवा जंक फूड हे सगळं शरीराला त्रास देतं. अशावेळी आपल्या शरीराला दोन गोष्टी अत्यंत मदत करतात, पचनशक्ती सुधारायला, रोगांशी लढायला, सांधे मजबूत करायला, रक्तप्रवाह वाढवायला आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ऊर्जा टिकवायला. आधी साठ नंतर येणाऱ्या गंभीर समस्या समजून घ्या. कमकुवत हाडे, सांध्याचे वेदना, गुडघ्यात सूज, कंबरदुखी, स्नायूंची शक्ती घटणे, स्मरणशक्ती कमी होणे, वारंवार थकवा येणे, झोप न लागणे, बद्धकोष्ठता, भूक न लागणे, गॅस, आम्लपित्त, चक्कर येणे, रक्तदाब अस्थिर होणे, शुगर वाढणे, कोलेस्ट्रॉल वाढणे आणि त्यासोबत चिडचिड, कमजोरी, आत्मविश्वास कमी होणे.
या सर्व समस्या कशा निर्माण होतात? पहिली गोष्ट म्हणजे कुपोषण, म्हणजे शरीराला आवश्यक जीवनसत्वे कमी पडणे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्लता आणि वायू. तिसरी गोष्ट म्हणजे सूज आणि शेवटची मोठी समस्या म्हणजे रक्तप्रवाहातील अडथळे. म्हणून साठ नंतर कोणताही आहार निवडताना सर्वात आधी विचार करा की हा पदार्थ माझ्या आतड्यांना मदत करतो का? हा रक्तशुद्धी करतो का? हा सूज कमी करतो का? हा ऊर्जा देतो का? आणि सर्वात आवश्यक म्हणजे हा नैसर्गिक आहे का? या निकषांवर दोन्ही पदार्थ बसतात आणि म्हणून त्यांना आयुर्वेदातही महत्त्व दिलं जातं. शरीरात वाढणारी आम्लता ही सर्व आजारांची सुरुवात आहे. आम्लता वाढली की झोप कमी होते, बद्धकोष्ठता वाढते, पचनशक्ती कमी होते, कंबरदुखी, गुडघेदुखी वाढतात. आम्लता नियंत्रित केली की शरीर स्वतः आजारांशी लढायला तयार होतं. साठ नंतर शरीरातील पित्त वाढतं, त्यामुळे डोळ्यांत जळजळ, जुनी जखम दुखणे, चक्कर येणे, चिडचिड होत राहते. हा दुष्टचक्र थांबवायचा असेल तर सर्वप्रथम योग्य अन्न. शरीरात एक महत्त्वाची गोष्ट आहे, कोणता पदार्थ किती वेळ पचतो. साठ नंतर पचन खूप धीमं होतं. तेलकट पदार्थ पचायला बारा तास लागतात. मैदा, बिस्किटं, लाडू अठरा तासांपर्यंत पोटात राहतात. पार्टीचे फूड तर चोवीस तास पोटात राहू शकतं. यामुळे पोट भारदस्त होतं, गॅस तयार होतो, वायू वर खाली होतो आणि शरीर अस्वस्थ होतं. पण जे दोन पदार्थ तुम्हाला भाग दोनमध्ये सांगणार आहे ते पचायला अत्यंत हलके पण पोषण देणारे आहेत. ते शरीरात सूज कमी करतात, पचन वाढवतात आणि आतड्यांना पोषण देतात. साठ नंतर लहान आतडे कमजोर होतं, ज्यामुळे जीवनसत्वे शोषले जात नाहीत, म्हणून शरीर कमकुवत होतं. म्हणून ही दोन पदार्थ आतड्यांवर थेट काम करतात. तसेच ते रक्त शुद्ध करतात, नैसर्गिक कॅल्शियम आणि मॅग्नेशियम देतात, सांध्यातील वेदना कमी करतात आणि झोप सुधारतात. जगात केलेल्या अनेक संशोधनात हे सिद्ध झालं आहे की हे पदार्थ शरीरातील सूज कमी करण्यासाठी सर्वात प्रभावी आहेत. त्यात फायबर इतकं जास्त असतं की बद्धकोष्ठता आपोआप कमी होते. साठ नंतर बद्धकोष्ठता ही सर्वात धोकादायक समस्या आहे. पोट साफ झालं नाही तर शरीरातील विषारी पदार्थ पुन्हा रक्तात जातात, त्यामुळे थकवा येतो, डोकेदुखी वाढते, हृदयावर ताण येतो. म्हणून पोट साफ ठेवणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे दोन पदार्थ ते नक्की करतात. या दोन पदार्थांमध्ये ऊर्जा, जीवनसत्व, खनिज, अँटीऑक्सिडंट, फायबर, ओमेगा थ्री अशी सगळी गोष्टी नैसर्गिक स्वरूपात आहेत. त्यामुळे साठ नंतर शरीराला पुनरुज्जीवनाचा अनुभव येतो. आता पुढच्या भागात आपण त्या दोन पदार्थांबद्दल सविस्तर जाणून घ्यायचं आहे.
साठ नंतर जर एखादा दोन पदार्थ तुम्हाला रोज खायला सांगायचे असतील ज्या औषधांपेक्षा जास्त उपयोगी आहेत आणि शरीराला नैसर्गिकरित्या बरे करतात, तर ते आहेत मनुका आणि शेंगदाणे. हे दोन्ही पदार्थ एकत्रितपणे शरीरात अशी क्रिया करतात की तुमचा शरीरप्रवाह, पचन, ऊर्जा, इम्युन सिस्टीम आणि सांध्यांची शक्ती यामध्ये मोठा बदल जाणवू लागतो. मनुक्यामध्ये असलेले नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स शरीरातील सूज कमी करतात. साठ नंतर शरीरातील सूज वाढणे ही सर्वात मोठी समस्या आहे, कारण ती सांधे दुखणे, कंबर त्रास, गुडघ्यात पाणी साचणे, चक्कर येणे, स्मरणशक्ती कमी होणे, थकवा वाढणे या सर्व समस्यांचं मूळ आहे. मनुका रोज सकाळी कोमट पाण्यात भिजवून खाल्ल्या तर शरीरातील सूज कमी होतो, रक्त शुद्ध होते आणि पोट साफ राहते. मनुक्यामध्ये लोखंड म्हणजे आयर्न भरपूर असते, त्यामुळे रक्ताची कमतरता कमी होते. अनेक वृद्धांना हलकासा चक्कर येतो, डोकी जड वाटते, कारण शरीरात आयर्न आणि व्हिटॅमिन बीची कमतरता असते. मनुक्यामध्ये नैसर्गिक बी व्हिटॅमिन्स असतात जे ऊर्जा वाढवतात. मनुका पचनशक्ती सुधारतात, कारण त्यात सॉल्युबल फायबर आहे जे पोटातील अन्न हलके करते, आतड्यांना मॉइस्ट ठेवते आणि बद्धकोष्ठता कमी करते. रोज चार पाच मनुका खाणं वृद्धांसाठी औषधासारखं आहे. आता दुसरी गोष्ट, शेंगदाणे. शेंगदाणे हे भारतातील सर्वात शक्तिशाली आणि कमी खर्चाचे सुपरफूड आहे. शेंगदाण्यात protein, healthy fats, calcium, magnesium, vitamin A आणि फायबर भरपूर आहे. साठ नंतर शरीरातील स्नायू कमजोर होतात. स्नायू कमी झाले की संतुलन कमी होतं, चालताना गुडघ्यावर जास्त भार पडतो. पण शेंगदाण्यांमुळे शरीरात प्रोटीन मिळतो आणि स्नायू मजबूत राहतात. शेंगदाण्यातील नैसर्गिक फॅट्स शरीराला दीर्घकाळ ऊर्जा देतात. साठ नंतर अनेकांना दिवसभर थकवा जाणवतो, कारण शरीरात ऊर्जा साठवण्याची क्षमता कमी होते. शेंगदाणे हे ऊर्जा साठवतात, रक्तप्रवाह सुधारतात आणि ब्रेनला फ्युअल देतात. शेंगदाणे कॅल्शियम देतात, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. साठ नंतर अनेकांना ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांचा क्षयरोग होतो. कॅल्शियम कमी झालं की गुडघ्यात खडखड आवाज येतो, कंबर दुखते, हातापायात बधीरपणा येतो. शेंगदाणे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम देतात, त्यामुळे हाडे मजबूत होतात. शेंगदाण्यातील हेल्दी फॅट्स ब्रेनसाठी अत्यंत फायदेशीर आहेत. साठ नंतर मेंदूची क्षमता कमी होते, विस्मरण वाढते, निर्णयशक्ती कमी होते, कारण ब्रेन सेल्सला इनफ फॅट्स मिळत नाहीत. शेंगदाणे ब्रेन सेल्सला पोषण देतात. रोज वीस पंचवीस शेंगदाणे खाल्ल्यास मेंदू ताजेतवाने राहतो. मनुका आणि शेंगदाणे एकत्र घेतल्यास त्याचे प्रभाव दुप्पट होतात. मनुक्यातील आयर्न रक्त शुद्ध करतो आणि शेंगदाण्यातील फॅट्स शरीराला सस्टेन्ड एनर्जी देतात. मनुका आतड्यांना चालना देतात, तर शेंगदाणे स्नायूंना शक्ती देतात. मनुका शरीरातील रक्तप्रवाह सुधारतात आणि शेंगदाणे पचन वाढवतात. या दोघांमुळे कंबरदुखी, गुडघेदुखी, पायात मुंग्या येणे, चक्कर येणे, थकवा जाणे, झोप न लागणे, बद्धकोष्ठता, भूक न लागणे, अशक्तपणा या सर्व समस्या कमी होतात.
सात दिवसामध्येच फरक जाणवतो. ऊर्जा वाढते, पोट फलकं राहतं, सकाळी लवकर उठताना अंगात ताजेपणा जाणवतो, सांधे हलके वाटतात, थकवा कमी होतो, झोप उत्तम लागते. हे दोन पदार्थ शरीरात नैसर्गिकरित्या औषधासारखी क्रिया करतात, पण योग्य पद्धत महत्वाची आहे. मनुका रात्री पाच सहा भिजवून ठेवाव्यात आणि सकाळी रिकाम्या पोटी खाव्यात. शेंगदाणे दुपारी किंवा संध्याकाळी वीस पंचवीस चावून खावेत. लक्षात ठेवा, शेंगदाणे जास्त खाल्ले तर पित्त वाढू शकतं, त्यामुळे प्रमाण महत्वाचं. मनुका जास्त खाणेही टाळा, कारण साखर नैसर्गिक असली तरी ती देखील शुगर आहे. या दोन पदार्थांमुळे शरीरातील अँटीऑक्सिडंट्स वाढतात, ज्यामुळे वृद्धत्वाची प्रक्रिया धीमी होते, त्वचा मऊ राहते, केस गळणे कमी होते, हाडांची झीज कमी होते. प्रत्यक्षात हे दोन पदार्थ म्हणजे आयुष्य वाढवणारे आश्चर्य आहेत. साठ नंतर औषधांवर अवलंबून राहण्याऐवजी हा आहार बदल करून तुम्ही शरीराला स्वतः बरे होण्याची शक्ती देऊ शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथं संपतो, पण तुमचा आरोग्याचा प्रवास आता सुरू होतो. साठ नंतर आपण स्वतःला कमजोर समजतो, शरीर ताकद हरवतंय असं वाटतं, औषधं, तपासण्या, डॉक्टर आणि आपला आत्मविश्वास कमी होऊ लागतो. पण लक्षात ठेवा, वय हा अडथळा नाही, तो फक्त एक टप्पा आहे. शरीराला योग्य मार्गदर्शन, योग्य आहार आणि योग्य सवयी मिळाल्या तर साठ नंतरचं आयुष्यही वीस पंचवीस वर्षांसारखं ताकदीचं, शांत, आनंदी आणि निरोगी होऊ शकतं. आज आपण समजलं की नैसर्गिक पदार्थांचा योग्य वापर किती मोठा फरक करू शकतो. हे बदल तुमच्या जीवनात आणायचे की नाही हा निर्णय तुमचा आहे. आणि जर तुम्ही निर्णय घेतलात की तुम्हाला औषधांपासून दूर राहायचं आहे, तुम्हाला तुमच्या घरातील ज्येष्ठांना ताकद द्यायची आहे आणि तुम्हाला स्वतःचं आयुष्य पुन्हा ऊर्जा आणि आनंदानं जगायचं आहे, तर Divine Marathi हा तुमचा साथी आहे. या चॅनलवर आम्ही तुम्हाला दाखवू की आरोग्य म्हणजे फक्त गोळ्या नाही, ते जीवनशैली आहे, ते सवयी आहेत, ते योग्य खाणं, योग्य विचार, योग्य झोप आणि योग्य दिनचर्या आहे. आणि मी वचन देते, Divine Marathi तुम्हाला कधीही चुकीची माहिती देणार नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर मित्रांनो, लाईक बटन दाबा, हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबातल्या ज्येष्ठांपर्यंत शेअर करा आणि आमच्या Divine Marathi परिवारात सामील व्हायला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक क्लिक कोणाच्या तरी आयुष्यात बदल घडवू शकतो. पुढच्या व्हिडिओपर्यंत निरोगी रहा, मजबूत रहा, प्रेमानं जगा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. धन्यवाद.